भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये वैनगंगा नदी काठावरील असलेल्या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा राहतो. त्यासोबतच यामध्ये शेतकऱ्यांची शेती सुद्धा पाण्याखाली राहत असल्याने शेतकऱ्यांना फारसे उत्पन्न होत नाही. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यासाठी गोसेखुर्द धरणाच्या उजव्या कालव्यातील शेळी उपसा सिंचन सुरू करून पाणी सोडावे आणि तालुक्यातील शेतकऱ्यांना उन्हाळी धान पिकाकरिता पाणी उपलब्ध करून द्यावा, या मागणीसाठी शेतकऱ्यांनी गोसेखुर्द धरण विभाग येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन पुकारून निवेदन सादर केले आहे. MCN news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.
गोस
काय नेमकी माग मागणी आहे तुमची? आज आले तुम्ही या ठिकाणी.
आमची मागणी अशी आहे का गोसेखुर्दचा जो उजवा कालवा आहे शून्य ते तीसपर्यंत, याचा जवळपास दहा वर्षापूर्वीपासून काम शंभर टक्के कंप्लीट झाला आहे. तर बीच बीचमध्ये आम्हाला पाणी मिळत राहते उन्हाळीला आणि बीच बीचमध्ये प्रशासनाकडून पाणी थांबवले जाते. पण प्रशासनाला आमची मागणी आहे की तुमचे जे चिल्लर कामं आहेत ते आमचे तीन महिने या कालावधीत पूर्ण करून आम्हाला पाणी मिळू शकते. सव्वीस जानेवारीपर्यंत जरी पाणी सुटलं तर आमची उन्हाळीची फसल चांगल्यानं होते आणि बारिशची जे फसल आहे ते शंभर टक्के होत नाही, कारण आमच्या इकडं पूरबुळीत क्षेत्र जास्त आहे. वैनगंगाच्या काठावर गावं आहेत, शेतं आहेत, त्यामुळे बुडीत क्षेत्रात जास्त गावं आहेत. शेतकऱ्यांची खूप मोठी बारिशमध्ये नुकसान होते, त्यामुळे आम्हाला उन्हाळीची खूप गरज आहे.
किती हेक्टर अ, शेती सिंचनाखाली येऊ शकते उन्हाळ्यात?
आत्ता जरी आमच्या उजव्या कालव्याला शून्य ते तीसपर्यंत नऊशे हेक्टर शेतीला पाणी होईल आणि त्याच्यात शेळी उपसा सिंचन चालू झाला तर क्षेत्र वाढेल अजून चार पाचशे हेक्टर, चार पाचशे हेक्टर क्षेत्र वाढेल.
चारशे चारशे पाच चारशे ते पाचशे किलो.